नमस्कार मी प्रसाद प्रकाश पंडित गुरुजी अक्कलकोट आळंदी देवाची पुणे महाराष्ट्र पीठासन धर्माधिकारी प्रज्ञाप्रित ज्ञानपीठ अक्कलकोट जे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे ज्ञानेश महारोने आमच्या हिंदू धर्माबद्दल प्रभू रामचंद्र आणि अक्कलकोट स्वामी बद्दल जे चुकीचं उद्गार काढलं जर रितसर अक्कलकोट इथे ते, त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केल्यानंतर अटकपूर्व जामीनसाठी मेहरबान कोर्टाकडे त्यांनी अर्ज केला असता मेहरबान कोर्टाने ते अर्ज नामंजूर केले प्रशासन ह्यावर कारवाई किंवा त्याची पुढील जे काही त्यांच्यावर चौकशीसाठी जे ताब्यात घ्यायला त्यासाठी ता आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत नमस्कार हिंदू जनजागृती समिती सोलापूर आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेलं आहे ज्ञानेश महाराव संपादक आहेत हे महाशय पण यांनी साधू संत प्रभू रामचंद्र आणि याचबरोबर अक्कलकोट स्वामी महाराजांच्यावर अश्लाघ्य टीका केली आणि या संदर्भामध्ये अक्कलकोटला त्यांची तक्रार दाखल झाली माननीय न्यायालय सोलापूर यांनी त्यांचा जामीन आहे तो नामंजूर केलाय सत्तावीस सप्टेंबरला ही घटना घडली आणि आता जवळजवळ दोन महिने होत आहेत तर त्यांना अटक केलेली नाहीये त्यांना तात्काळ कर अटक करावी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि याचबरोबर जे अटक करण्यासाठी पोलीस टाळाटाळ ताल करतायत त्यांची देखील चौकशी करावी आणि याबद्दल त्या पोलिसांवर देखील योग्य ती कारवाई करावी यासाठी आम्ही या, या, आम या ठिकाणी निवेदन दिलेले आहे माननीय न्यायालय यांचे हे रिपोर्ट्स आहेत यांनी जो निकाल दिलेला आहे हा निकाल या ठिकाणी आहे हा पण निकाल पाहू शकता तुम्ही आणि त्यांना लवकर अटक करावी अशी आमची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे